Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. किरण सामंत यांना उमेदवारी मिळाली नसल्याने मतदार नाराज होते, तरीही आम्ही नारायण राणेंना 75,000पर्यंत मताधिक्य दिलं. आता माझ्याच मतदारसंघावर दावा केला जातोय असं म्हणत उदय सामंत यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. भाजपाचे निलेश राणे यांनी उदय सामंत यांच्यावर केलेल्या टीकेनंतर उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. निलेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याबाबत भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करणार असल्याचं उदय सामंत यांनी सांगितलंय. विधान परिषदेच्या उमेदवारीमधून महायुतीमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळाले. महायुतीचा धर्म भाजप पाळत नसल्याने शिवसेना नाराजी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे यांचे काही आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे राज्यात आता पुन्हा राजकीय भूकंप पाहायला मिळणार का अशा चर्चांना उधाण आलंय. आतापर्यंत एकूण 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते यांनी दिली आहे. शिवसेना ठाकरे गटात घेत असताना ज्या आमदारांनी तटस्थ भूमिका घेतली त्यांचाच विचार ठाकरे गटाकडून केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. यावर प्रतिक्रिया देताना संपर्कात असलेल्या आमदारांची संख्या 40 असू शकते अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे आमदार सचिन आहिर यांनी बोलताना दिली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित पानसे यांनी माघार घेतली आहे. भाजपाच्या निरंजन डावखरे आणि प्रसाद लाड यांनी शुक्रवारी सकाळी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. त्यानंतर मनसेकडून काही वेळातच अभिजित पानसे हे निवडणुकीच्या रिंगणात माघार घेणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर पूर्वशमीचे मनसे नेते आणि पुणे लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे पराभूत उमेदवार वसंत मोरे यांनी मनसेला टोला लगावलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी बाजी मारली आहे. शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांचा राजाभाऊ वाजे यांनी पराभव केलाय. त्यामुळे हेमंत गोडसेंची हॅट्रिक हुकली आहे. मात्र निवडणूक संपताच नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे आणि माजी खासदार हेमंत गोडसे आमने सामने आले. दोघांनी एकमेकांना जादूकी झप्पी देखील दिली. तर दुसरीकडे शिवसेनेचे दोन्ही गटात आमने सामने असल्याची घोषणायुद्ध रंगल्याचं दिसून आलं.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आज संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात नरेंद्र मोदी यांची एनडीएच्या नेतेपदी सर्वसंमतीने निवड करण्यात आली. यावेळी मोदी यांनी जोरदार भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी लोकसभा निवडणुकीचा निकाल, EVM यावर भाष्य केलं. आपल्या या भाषणात त्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. आपलं विकसित भारत स्वप्न आहे. येणाऱ्या 25 वर्षात महाप्रभू जगन्नाथ यांच्या आशीर्वादाने ओदिशा या राज्याचे देशाच्या विकासात महत्त्वाचे योगदान असेल. 4 जून रोजी निकाल लागला. मी माझ्या कामात व्यग्र होतो, पण मी माझ्या एका सहकार्याला विचारलं की देशात EVM जिवंत आहे का EVM मरून गेलाय? शरद पवार यांनी 60 वर्षामध्ये मराठ्यांना चुना लावण्याचं काम केल्याची जहरी टीका रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत यांनी केली आहे. पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला ही गोष्ट नाकारून चालणार नसल्याचं खोत म्हणालेत. जनतेच्या मनामध्ये दूषित वातावरण निर्माण करण्याचं काम हे महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये केल्याची सदाभाऊ खोत म्हणालेत. आम्ही महायुतीसोबत कायम राहू असंही खोत म्हणालेत. राज्यसभेतील खासदारांना लोकसभेच्या रिंगणात उतरविण्याचा प्रयोग यशस्वी ठरलाय. राज्यात उदयनराजे भोसले, पियुष गोयल आणि नारायण राणे यांनी विजय खेचून आणला. या विजयामुळे हे तिघेही आता लोकसभेचे प्रतिनिधित्व करतील. भाजपाच्या रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पियुष गोयल यांच्या राज्यसभेच्या जागेसोबत विधान परिषदेच्या 2 जागा देखील मिळणार आहेत. दोन व्यक्तींनी जेलमध्ये असणाऱ्या त्यांच्या मित्रासाठी बंद मोक्याच्या आरोपीसाठी पोलिसांच्या हाती औषधी दिली. मात्र औषधीची बाटली उघडताच त्यात गांजा निघालाय. खडकपाडा पोलिसांनी मित्र कैद्याला गांजा पुरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्यात. प्रेम बर्डे आणि अविनाश जाधव अशी आरोपींची नावे असून पोलीस अधिक तपास करत आहेत. मुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा पक्षातील सर्व आमदार, खासदार आणि पदाधिकारी यांच्याबरोबर ऑनलाईन नव्हे तर थेट संपर्क असतो. त्यामुळे शिवसेनेचे आमदार नकली शिवसेनेच्या संपर्कात असल्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आमच्या पक्षातील सर्वजण हे बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांशी एकनिष्ठ आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या आमदारांविषयी उठावाच्या नेत्यांकडून करण्यात येणारी वक्तव्ये ही तथ्यहीन आहेत. या उलट NDA पुन्हा सत्तेत येत असल्याचं पाहून उद्धव ठाकरे सत्तेत सामील होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.